सन्माननीय परीक्षक आणि सगळे श्रोतेवर्ग नमस्कार. आभाळ मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, आभाळ मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, वादळही रोखितो आम्ही भीमा तुझ्यामुळे. बंदूक तोफा शस्त्र साठा यांची आम्हाला गरज नाही, बंदूक तोफा शस्त्र साठा यांची आम्हाला गरज नाही, कारण शब्दानेच रान पेटवतो आम्ही भीमा तुझ्यामुळे, शब्दानेच रान पेटवतो आम्ही भीमा तुझ्यामुळे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, शिक्षणतज्ञ, अर्थतज्ञ, कायदेपंडित, महामानव विश्वरत्न डॉक्टर babasahebambedkar यांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो आणि मी हेमंत मोतीराम पाटकर, कणकवली, Sindhudurg आपल्यासमोर विषय मांडतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत. मित्र हो, अनेक जाती, अनेक धर्म, पोट जाती, अनेक भाषा आणि संस्कृती असलेला आपला भारत देश म्हणजेच आठशे खिडक्या नऊशे दारं असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. चर्चिलची भाषा आहे सदैव नाशाची, थक्क केली भाषणाने ती सभा ब्रिटिशाची. चर्चिल या ब्रिटिश अधिकाऱ्याने अशी भविष्यवाणी केलेली होती की भारत जगामध्ये एक राष्ट्र म्हणून कधीच उभा राहू शकत नाही, एक एकसंध कधीच निर्माण होऊ शकत नाही. मात्र आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर बाबासाहेबांनी आणि बाबासाहेबांच्या संविधानाने ही चर्चिलची भविष्यवाणी खोटी ठरवलेली आपल्याला पाहायला मिळते. एवढी ताकद आहे बाबासाहेबांच्या विचारामध्ये, एवढी ताकद आहे आपल्या भारतीय संविधानामध्ये. मित्रांनो, असं असलं तरी सुद्धा त्याच्या पुढे जाऊन थोडंसं आपण पाहिलं तर असा प्रश्न पडतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातला भारत खरंच आज निर्माण झालाय का? बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली लोकशाही खरंच आज आहे का? कारण लोकशाहीची व्याख्या जर आपण बघितली तर लोकशाहीची व्याख्या आपण सांगू शकतो for the people, by the people, of the people. पण आत्ताची परिस्थिती जर आपण पाहिलं तर ती परिस्थिती वेगळी दिसते. बाय the people म्हणजेच लोकांना विकत घेणारी, ऑफ the people म्हणजेच लोकांकडे दुर्लक्ष करणारी, लोकांना विचारात न घेणारी, आणि फार the people म्हणजे लोकांपासून लांब जाणारी. अशी लोकशाही आज आहे जी बाबासाहेबांना त्यावेळेला अभिप्रेत नव्हती. आज भारत हा भारत म्हणून आपल्याला दिसतोय तो कोणामुळे आहे? तो फक्त संविधानामुळे. कारण कोणताही देश असेल, कोणताही लोकशाही देश असेल, तो फक्त आणि फक्त धर्मावर उभा राहू शकत नाही. तर तो जर उभा राहायचा असेल तर त्या देशातील व्यक्तींचे मूलभूत अधिकार आणि मूलभूत कर्तव्य ही समर्थवान असावी लागतात, तरच तो देश एक देश म्हणून उभा राहतो. माणसासाठी धर्म नाही तर धर्मासाठी माणूस आहे, अशा प्रकारचं मत बाबासाहेबांचं होतं.
मित्रांनो, बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत निर्माण करण्यासाठी त्यांनी अपेक्षा केलेली होती ती भारतातल्या तरुणांकडनं, भारतातल्या तरुणांकडनं त्यांना मोठी अपेक्षा होती. स्वामी विवेकानंद म्हणतात की ज्या देशाचा तरुण श्रेष्ठ, ज्या देशाचा तरुण सक्षम तो देश सक्षम. बाबासाहेबांचाही तेच विचार. मात्र ज्या तरुणांकडनं अपेक्षा होती त्या तरुणांची मानसिकता जर पाहिली तर ती वेगळीच दिसते. तो तरुण काय म्हणतोय की फक्त मी, माझी पत्नी, माझा मुलगा, माझी मुलं, माझी दहा बाय दहाची खोली, एवढंच त्याचं अस्तित्व. असा जर तरुण असेल तर तो अपेक्षा पूर्ण करू शकेल का? त्याच्याही पुढे जाऊन त्याला काहीतरी करायचं आहे. तरुणांसाठी आपण काय म्हणू? चट्टानों से जो टकराता है उसे तूफान कहते हैं, चट्टानों से जो टकराता है उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराता है उसे युवा कहते हैं, तूफानों से जो टकराता है उसे युवा कहते हैं. संवेदनशील अशा प्रकारची तरुणाई, अशा प्रकारचा तरुण जर आपल्या देशामध्ये असेल तर आपला देश प्रगती पथावरच जाणार आहे, आपला देश कधीही मागे जाणार नाही. बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत ते पूर्ण करत असताना त्यांना असा भारत अपेक्षित आहे ज्या देशामध्ये भगवान गौतम बुद्धांचे विचार असतील. आता भगवान गौतम बुद्धांचे विचार म्हणजे कोणते विचार? तर स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. मित्रांनो, हेच विचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये सुद्धा आहे. त्यांच्या संविधानाचा गाभा सुद्धा हाच आहे, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. आज आपण एखाद्या माणसाला जर विचारलं, बाबा रे तू कोण, तर तो सांगतो मी अमुक अमुक जातीचा, अमुक अमुक धर्माचा, अमुक अमुक पंथाचा. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मात्र स्वतःची ओळख सांगताना कशी सांगत? I first Indian, end of the Indian, nothing in between. म्हणजे मी प्रथम ना पहिला भारतीय आहे, शेवटी पण भारतीय आहे, मध्ये काहीच नाही. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे, जाती धर्माची एक कीड आपल्या देशाला लागलेली आहे आणि ही कीड जोपर्यंत नष्ट होत नाही, ही जाती धर्मातली दरी जोपर्यंत नष्ट होत नाही आणि मानवता हा एकच धर्म जोपर्यंत देशामध्ये येत नाही तोपर्यंत आपण भारताला महासत्तेकडे नेणार नाही. बाबासाहेबांचं स्वप्न अपूर्णच राहील. आणि म्हणूनच आपण प्रत्येकाने देशाला महासत्तेकडे नेण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि यासाठी काय केलं पाहिजे तर बाबासाहेबांचे विचार आचरणात आणले पाहिजे, बाबासाहेबांच्या विचारांची अंमलबजावणी झाली पाहिजे. मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतः भारतीय राहीन, बाकी काहीच नाही. म्हणून संविधानाच्या उद्देशिकेमध्ये सुद्धा त्यांनी म्हटलंय की आम्ही स्वतंत्र भारताचे लोक, आम्ही सगळे लोक, कुठल्या जातीचे लोक, कुठल्या धर्माचे लोक असं म्हटलेलं नाहीये. संविधान अर्पण कोणाला केलंय? संविधान स्वतःप्रती अर्पण केलंय, ते दुसऱ्या कोणालाही अर्पण केलेलं नाही. पण या गोष्टी आज कळण्याची आपल्याला गरज आहे. दुर्दैव हे आहे मित्रांनो की या गोष्टी आपल्याला कळत नाही आणि म्हणूनच आपण त्यांच्या स्वप्नातला भारत उभा करण्यात थोडंसं अपयशी ठरतोय. आज भारतामध्ये जग दिसतंय पण जगामध्ये भारत दिसतोय का? नाही. आपण ठरवलंय की त्यांच्या स्वप्नातला भारत पूर्ण करायचा आहे, त्यांच्या स्वप्नातला भारत अस्तित्वात आणायचा आहे. बाबासाहेब म्हणतात की देवळाकडे जाणारी पावलं जेव्हा वाचनालयाकडे जातील, ग्रंथालयाकडे जातील, तेव्हा खऱ्या अर्थाने भारत एक सक्षम राष्ट्र बनेल, भारत जगावर राज्य करेल. त्याच्याही पुढे जाऊन ते म्हणतात की तुमच्याकडे दोन आणे असतील तर एक आण्याची भाकरी घ्या, ती तुम्हाला जगवेल, एक आण्याचं पुस्तक घ्या जे तुम्हाला जगवायला शिकवेल. संविधानामध्ये मूलभूत हक्क आणि कर्तव्य हेच सांगतात.
ते म्हणतात की पुस्तक हे माणसाचं मस्तक सशक्त बनवतं. सशक्त झालेलं मस्तक कुणाचं हस्तक होत नाही आणि कुणाचं हस्तक न झालेलं मस्तक कुणापुढे नतमस्तक होत नाही. हे विचार खूप महत्वाचे आहेत. ते विचार जर आपण अंमलात आणले तर लवकरात लवकर आपण भारताला महासत्तेकडे नेऊ आणि बाबासाहेबांचं जे स्वप्न आहे ते पूर्ण करू, पूर्ततेकडे नेऊ. बाबासाहेबांनी आपल्या विचार आणि संघर्षातून देशाचं स्वप्न पाहिलं. त्याच्यातलं बहुतांश स्वप्न पूर्ण झालेलं आपण पाहतोय. तरी सुद्धा आपण जर बघितलं तरी बाबासाहेबांच्या विच-, पूर्ण जे स्वप्न आहे देशाचं साकार करण्यासाठी, त्यांना प्रगतीपथावर नेण्यासाठी आपण एक देशाचा नागरिक म्हणून प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि तो प्रामाणिक प्रयत्न जर आपण केला तर खऱ्या अर्थाने आपण देशाला प्रगतीपथाकडे नेऊ, एवढं मी निश्चित सांगतो आणि इथेच थांबतो. हेच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांना माझं अभिवादन असेल. जय हिंद, जय भीम.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrum Academy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.